Audio Jungle.
Rashtrawadi Congress पार्टीतर्फे आमचे धुरंधर डॉक्टर कल्याण घोडके यांच्या पत्नी शोभाताई कल्याण घोडके ह्या उभ्या आहेत गोलटगाव गटातून. आणि तसं ह्यावेळेस पहिल्यांदाच असं समीकरण झालं आहे की डॉक्टर साहेबांचा जो समाज आहे तो जवळपास चाळीस ते पन्नास टक्के या गटात असल्यामुळे सर्व लोक डॉक्टर साहेबांच्या मागे आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर साहेबांच्या कामाची जी चिकाटी आहे, सातत्याने गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून ते करमाड येथे सेतू सुविधा केंद्र, स्वतःचा दवाखाना हे चालून लोकांची सेवा करतात. आणि हे सगळं असताना आता प्रथम ते जिल्हा परिषद गोलटगाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षातर्फे अधिकृत उमेदवारी शोभाताई कल्याण घोडके यांना जाहीर झाल्यामुळे आज हा प्रचाराचा नारळ फोडतोय. तसेच गाडेजळगाव गणातून डॉक्टर दीपाली अमर देशमुख यांना राष्ट्रवादी काँग्रेसची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे आता तरुणांमध्ये एक उत्साह आहे की माननीय पक्षाचे जे राष्ट्रीय नेते अजितदादा आहे, हे अर्थमंत्री असल्यामुळे पहिल्यांदा महिलांना जे पंधराशे रुपये येत आहेत तर दादांना आम्ही मागणी करून ते एकवीसशे रुपये करू. तर गटातील सगळ्या महिला ज्या आहेत त्या खुश आहेत की ब शोभाताई घोडके आणि डॉक्टर दीपाली देशमुख यांना निवडून दिलं तर पहिले ते एकवीसशे रुपये लाडकी बहीण योजना याचे मानधन करण्यासाठी प्रयत्न करतील. त्याचबरोबर आप जो बॅकलॉग राहिला आहे पाच ते दहा वर्षापासून आपल्या गटामध्ये गणामध्ये जवळपास शंभर ते दोनशे शेततळे आपल्याला नवीन करता येईल, त्याच्यानंतर गाय गोठे नवीन करता येईल, त्याचबरोबर विहिरी नवीन करता येईल. कारण की ही जी निवडणूक आहे पंचायत समिती जिल्हा परिषद ही सर्वसामान्याच्या शेतीसाठी, बांधावरच्या रस्त्यासाठी, आपल्या छोट्या मोठ्या कार्यालयासाठी, शासकीय सर्टिफिकेटसाठी निवडणूक आहे. त्यामुळे दोन्ही उमेदवार सुशिक्षित असल्यामुळे शेतकऱ्यांचे सर्वसामान्य सामान्यांचे कामं लवकरच होतील. तसेच आपल्या आपण बघितलं दहा पंधरा किलोमीटरवर एम I D C आहे. आणि आज महत्त्वाचा मुद्दा काय आहे की जवळ आपण असून पंधरा किलोमीटर आपण एम I D C जवळ आहे आणि त्याचं पोल्युशन आपण घेतो आहे आणि आपले मुलं आज तिथं परमनंट नाही आहे, आपले मुलं आज तिथं टेम्पररी आहे, आपले मुलं आज तिथं कॉन्ट्रॅक्टवर आहे. तर मला निश्चितच आशा आहे की डॉक्टर साहेब जेव्हा निवडून येतील तर पहिले प्राधान्य जो लेबर ॲक्ट आहे, कंपनी ॲक्ट नाईन्टीन सेवन्टी फाईव्हचा जो ॲक्ट आहे त्यामध्ये म्हटलं आहे की जिथे कंपनी स्थापन कराल तिथे ऐंशी टक्के कर्मचारी तिथले असावे आणि नुसते असावेच नाही तर ते ऐंशी टक्के परमनंट असावे. मग याचा पाठपुरावा पुरावा कामगार मंत्र्याकडे माननीय अजितदादामार्फत चांगल्या प्रकारे करण्यात येऊ शकतो. आणि जेव्हा आपण बघतो आई सुशिक्षित असली तर आपल्या बाळांना वाढवते, गाव सुशिक्षित असलं तर चांगलं गाव बनवतं आहे आणि उमेदवार जर सुशिक्षित असला तर परिसर चांगला करते. त्यामुळे आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे गोलटगाव गटातील सर्व जनतेकडे जात आहोत आणि सांगत आहोत की बाबांनो, तुमच्या समस्या परिसराच्या सोबतही आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी मी आम्ही डॉक्टर म्हणून कटिबद्ध आहोत. तर येणाऱ्या काळात भरपूर प्रकारे डोळ्याचे ऑपरेशन मोफत केल्या जातील. त्याचबरोबर पाच हजारापासून तर पाच लाखापर्यंत जे पण ऑपरेशन असेल ते सुद्धा मोफत केलं जाईल. नुसतं फिरायचं, नुसतं धनशक्तीबरोबर विरुद्ध लढताना काही गोष्टी आपल्याला सामान्यासाठी करावं लागणार आहे. आणि आम्ही बघतो गावातल्या धनाढ्य लोकांचा आम्हाला सपोर्ट नसून पण गावातल्या गोरगरिबांचा आम्हाला सपोर्ट आहे. गोरगरीब गावातला आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्हाला पण एक ताकद मिळते, प्रेरणा मिळते लढण्यासाठी. आणि मी तुम्हाला विश्वास आणि विश्वासपेक्षाही आत्मविश्वासाने सांगतो की येणाऱ्या पाच तारखेला दोन्ही उमेदवार आमचे हे विजयी असतील, त्याबद्दल मी तुम्हाला खात्री देतो.
अ, तुम्ही अ, म- गटामध्ये फिरताय, काय समस्या जाणवत आहे लोकांना?
प्रामुख्याने काय झालं, गटामध्ये जे आपण आता लोकांना बघितलं की एअर पोल्युशन खूप वाढलं आहे. कंपन्या आल्यामुळे काय झालं, ह्या कंपनी ॲक्टमध्ये ना प्लांटेशन करणं गरजेचं होतं, पण ह्या कंपन्यांची मनमानी करताना आणि आता जसे सध्या जे मेन केंद्रामध्ये सरकार, राज्यामध्ये सरकार यांच्याकडून वधून जास्त प्लांटेशन करणं गरजेचं आहे. पाण्याचा स्रोत संपला आहे. आज पूर्वी बघा एकशे वीस फुटावर पाणी लागायचं, आज शेतकऱ्यांना तीनशे फुटावर जावं लागतं आहे. दहा दहा वीस वीस परस विहिरी खोल न्यावं लागत आहेत. त्याचबरोबर सगळ्यात मोठं जे रोड आलेत पण त्याला डायरेक्शन नाही आहेत. ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं, डेथचं प्रमाण वाढलं, रोडचे साईड कठडे हे झालेले आहेत. पण त्याबरोबरच जर आपण बघितलं तर कंपन्यांचं पोल्युशनचं जे पाणी आहे ते शेतकऱ्याच्या वावरात जायला लागलं. या सगळ्या मेजर समस्या आहे इथे आणि त्या सोडवणं प्राथमिक कर्म आहे.
काय आव्हान करसाल मतदारांना?
मतदारांना एवढंच मी सांगू शकतो इच्छितो की तुमचा उमेदवार नुसता बैलासारखा फिरणारा नसावा. नुसता एका पक्षाचा एक पक्ष दिल्लीपासून गल्लीपर्यंत जर आपण एकच पक्ष निवडला तर किमान भांडणारा कोणी पाहिजे ना. आपण जसं बघतो एका गावात एका घरातलेच दहा मुलं आहे आणि दुसरा एकच मुलगा आहे आणि मग त्याला भांडणारच नसेल तर ह्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे भांडणारे उमेदवार आहे आणि नुसते उमेदवार नाही, यांनी सामाजिक काम केलं आहे. दहा ते पंधरा वर्षापासून मी मतदारांना आवाहन करतो की दोन्ही उमेदवार सामाजिक क्षेत्रात आहे, आरोग्याशी निगडीत आहे. एखाद्याला उद्या रात्री ऑपरेशन, छोटी मोठी आरोग्याची काही समस्या लागली तर उमेदवार धावून येणारे आहे.
काय विजन असेल तुमचं?
विजन प्रामुख्याने सर्वात पहिलं आहे की आज आम्ही बघतो आमच्या मतदारसंघामध्ये हसण्यासारखी गोष्ट आहे पण सत्तर टक्के मुलांचे लग्न नाहीत.
पण का नाही आहेत लग्न? की त्यांना नोकऱ्या नाही आहेत. आणि जर आमच्या शेजारी मोठमोठ्या कंपन्या आहे आणि बाहेर राज्यातले लोक येऊन इथे काम करतायत आणि बाहेर राज्यातले लोकांचा इथे बघितलं आपण तर पस्तीस हजार चाळीस हजार पगार आहे आम्ही घेऊन जातोय.
तुमचं नाव?
मी डॉक्टर अमर देशमुख, माझी पत्नी डॉक्टर दीपाली देशमुख या गाडेजळगाव पंचायत समिती गणामधून उभ्या आहेत. आणि मी आपल्या वतीने सगळ्याला आव्हान करतो, मित्रा हो, नुसता टोळीबाज उमेदवार नको, नुसता याचा एका गटाचा आहे म्हणून तो उमेदवार नको. उमेदवार हा जनतेसाठी नुसता आदर्श घेऊनच नाही तर कामाला येणारा पाहिजे. आणि काम कोणतं, तळापासून गळापासून ते दिल्लीपर्यंत काम त्या उमेदवाराला करता आलं पाहिजे, हेच आमचं मिशन आहे.